अनेक भागांमध्ये पूर आणि अतिवृष्टीमुळे जनावरांसाठी हिरवा चारा जवळजवळ संपुष्टात आला. त्यामुळे जनावरांची तब्येत देखील खालावली, दुधाचं उत्पादन कमी झालं आणि काही ठिकाणी तर गाई म्हशींचे मृत्यू देखील झाले. अशा गंभीर परिस्थितीकडे लक्ष देत आता सरकारने दुग्ध व्यवसाय प्रकल्पाचा दुसरा टप्पा राबवण्याचा निर्णय देखील घेतला आहे. या प्रकल्पाअंतर्गत राज्यातील सर्व दूध उत्पादक संघटनांना चारा लागवडीसाठी आर्थिक मदत, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षण देखील दिलं जाणार आहे. शेतकऱ्यांना हिरवा चारा उत्पादनासाठी दर्जेदार बियाणं, सिंचन सुविधा आणि खतांच्या पुरवठ्याचं नियोजन करून देण्यात येणार आहे. तसेच गाई म्हशींच्या आरोग्य तपासणीसाठी पशुवैद्यकीय सेवा देखील उपलब्ध करून देण्यात येणार आहे. यामध्ये खास करून सर्व गोष्टींचा विचार करता नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डद्वारे मदर डेअरीच्या सहकार्यातून विदर्भातील 11 आणि मराठवाड्यातील 8 जिल्ह्यांमध्ये दुग्ध व्यवसाय प्रकल्पाचा टप्पा सुरू होणार आहे. हा निर्णय राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे यांनी दिल्लीमध्ये झालेल्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला आहे.